Dikshabhumi वाचवण्याचं आंदोलन आज आंबेडकरी अनुयायांनी एकत्र येऊन केलं. दीक्षाभूमीची अस्मिता आणि अस्तित्व वाचवण्याचा लढा त्यांनी मोठ्या ताकदीने दिला. सगळे भीम अनुयायी होते, अनेक पक्षांचे, संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा त्यात इन्व्हॉल्ड होते. अनेक स्थळं जे आहेत बाबासाहेबांचे, संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, ऊर्जा केंद्र आहेत, या केंद्रामध्ये हे राजकारण किती दिवस चालणार हा प्रश्न मी या माध्यमातून उपस्थित करतोय. महत्वाकांक्षी नेत्यांना आमची विनंती आहे, मागणी आहे आणि सन्मानपूर्वक जय भीम आहे की एकत्र एकदा बसून ठरवा. ट्रस्ट, अध्यक्ष, संस्था याचं भांडण एकदाच मिटून टाका. हे जे चित्र दिसतंय ना ते काय खरं दिसत नाही, चांगलं दिसत नाही. मीडियाने जे करायचं ते केलंच. दीक्षाभूमीवर हिंसक आंदोलन, दीक्षाभूमीवर जाळपोळ, दीक्षाभूमीवर अमुक, दीक्षाभूमीवर टमुक. मीडियाला काय म्हणायचं ते म्हणत राहील, पण हे ठीक नाही. एकदा तुमच्या सगळ्यांना विनंती, एकत्र येऊन संस्थेचे, अध्यक्षपदाचे, समितीचे भांडणं मिटून टाका. जर आपण सामाजिक आणि धार्मिक एखादं केंद्र उभा करण्यासाठी जर एकत्र येत नसू तर हे चित्र योग्य नाही. मी परत या सगळ्या जे का आज 40,000 50,000 आंबेडकरी अनुयायी आले होते त्यांना सुद्धा आव्हान करतोय की आता आपल्याला दुसरा लढा जो लढायचा आहे ना तो या सगळ्या बाबासाहेबांच्या केंद्राचा एकच अध्यक्ष असला पाहिजे, याच्यासाठी लढा लढला पाहिजे आणि विश्वासार्हता असलेल्या नेतृत्वाकडे हे सगळं सोपवलं पाहिजे. कुठं RSSचे लोक घुसलेत, कुठं सरकारचे माणसं घुसलेत आणि या ठिकाणी आपल्या अस्मितेच्या केंद्राचं एक इतिहास आणि जे घडतंय हा इतिहास आहे, हा इतिहास उद्या वेगळ्या पद्धतीने लिहिला जाईल आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी हे सगळं काही आपण निर्माण करतोय ते चांगलं नाही. मुद्दे आम्हीच क्रिएट करतोय, मुद्दे आम्हीच क्रिएट करणार आहेत, मुद्दे सॉल्व्ह करणारे आम्हीच आहेत आणि सगळं पुन्हा आम्हीच असणार मानणारे सुद्धा इथं आम्हीच आहोत. आम्ही एकत्र नाहीत. आम्ही एकत्र येऊन निदान धार्मिक चळवळ सुद्धा आम्ही चालू शकत नाहीत हे यातून दिसतंय. पुढचा लढा आम्ही बाबासाहेबांचे जे जे केंद्र आहेत ते कुणाच्या हातात द्यायचे आणि एकाच नेतृत्वाच्या हातात द्यायचे यासाठी असला पाहिजे आणि तो लढला तरच हे थांबणार आहे, नाही ते थांबणार नाही. नागसेनवन भूमीचं काय सुरू आहे, तिथल्या संस्थांचं काय सुरू आहे, अनेक ठिकाणच्या धम्मभूमी देहूचं काय सुरू आहे, अनेक मुद्दे आहेत. मला त्याच्यावरती बिलकुल टीका करायची नाही. मी सन्मानपूर्वक म्हणलंय सगळ्या नेत्यांना जे बी म्हटलंय, टीका करायची नाही.
पण आता आपल्याला समाजाने अस्मिता वाचून हे दाखवलं की समाज एकत्र आहे. आता समाजानेच हे सगळं कुणाच्या तरी हातात देण्याचं आंदोलन उभा केलं पाहिजे, असं या माध्यमातून मी आव्हान करतोय. आणि महत्वाकांक्षी नेत्यांना सन्मानपूर्वक जय भीम करतो की महत्वाकांक्षा या धार्मिक आणि सामाजिक चळवळीमध्ये दाखवू नयेत, त्या ठिकाणी आपण प्रामाणिक भूमिका घ्यावी असं आव्हान करतो.